नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर आजचा व्लॉग हा कुठचा प्रवासाचा नाही आहे की काही नाही आहे. तर आज मी जातो आहे Kalyan ला जातो आहे माझ्या मावशीकडे. मावशीची मुलगी आहे ना गंधाली, तिचा साखरपुडा आहे, engagement आहे उद्या. आज आहे शनिवार, उद्या साखरपुडा आहे, परवा दीपावली. तर सर्वांना आधी पहिल्या आधी दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आणि मी ट्रॅव्हलचे ब्लॉग टाकले नाही. मी आता एकदा मुंबईत आलो, मुंबईतून परत गोव्यात गेलो, गोव्यातून आता परत आता मुंबईत आहे मी आता आलो आहे. मी ब्लॉग वगैरे काही शूट नाही केला. काय म्हटलं परत परत मुंबई गोवा मुंबई गोवा म्हटलं, मूडच नव्हता ब्लॉग शूट करायचा, त्यामुळे मूड शॉ ब्लॉग शूट केला आहे. मागचा तो प्रोजेक्टर आणला, तो आपलं टाइमपास म्हणून केला एक ब्लॉग शूट. तर आता मी जातो आहे मावशीच्या घरी. तर चला, दोन दिवस आता engagement हे हा ब्लॉग तुम्हाला दे बघायला भेटणार. कसे काय होते बघूया काय ते. आता मी जातोय तिकडे. काल मी वाशीमध्ये आलो रात्री, मस्तपैकी आंघोळ वगैरे करून झोपलो बऱ्यापैकी. सकाळी उठून फ्रेश झालो आहे, कारण परवाची रात्र पूर्ण एक मिनिटही झोपलो नव्हतो, आराम हवा होता मला. आणि ट्रॅफिकमध्ये एवढा थकलेलो की रात्री मला Kalyan ला जाणं शक्य झालं नाही, कारण नाहीच कुठे एवढी गाडी चालवली, त्याच्यात अजून गाडी चालवायला ताकद नव्हती माझ्यात. त्यामुळे मस्त आराम केला, झोप झाली आहे बऱ्यापैकी. आता Kalyan ला जातोय, चला जाऊया तिकडे. पोचलो बाबा एकदा Kalyan ला. चला मावशीकडे जाऊया. आपली गाडी बघा अशी पार्किंगला लागली आहे आणि मावशीचं घर इकडे पुढे. चला, आहे आमच्या मावशीचं घर. पोचलो बाबा एकदा.
<laughs>
हे बघ कोण, अरे ब्लॉग नाही करत आहे. अरे हे बघ सगळी इली बघा, हिची engagement आहे. हा इकडे इकडे बघ, इकडे बघ, त्या काय मग तसा काय नाही, बिर्याणी केलेली त्यावेळी बघितलात तुम्ही एका, त्यामुळे वेगळा काय तोंड दाखवायची गरज नाही. लाजता थोडा. तन्वी पण हिला. योगेश काय होय रे
पुडा बनवायचा आहे आणि काय बनवायचंय?
sakkarappura नाही, पुडा बनवायचा साखर.
साखरपुड्याचा पुडा बनवायचा आहे, म्हणजे डेकोरेशनला जायचंय,
डेकोरेशनला? हा ते
ते लावायचं ते.
ओके.
अजून काय बनवायचंय? अजून काय राहिलं? ते ॲक्रेलिकचं भेटलं ना नावाचं, तो बोलतो लगेच नाही भेटणार.
नाही काय गरज नाही, आपण मागे नावं लाव मागे नावं लावायची आहेत काय?
ते नावाचं फक्त हा ते वालं भेटलं नाही.
थर्मोकॉलची लावायची.
जाऊया बघ तुला काय जमतं तर कर.
हो करूया करूया, टेन्शन नाही.
जाऊया दुकानात.
आता नको, योगेश येल्यावर जाऊया.
अरे इथेच आहे रोडच्या कॉर्नरला ते पुड्याचं सामान.
काय हा घेऊन येऊया नका आता.
आता धरूनच बसणार आहे.
डेकोरेशन करायचंय आणि डेकोरेशन करायला काय आपला हात कोण धरू शकत नाही काय. हा
योच ब्लॉग आणि अपलोड करतलो माका सांगतलो अवतारात बसलेली चल नको, आधी तोंड मोठं आमचं गोर.
नाही अपलोड करतोय केव्हा? नाही नाही
चल
चल जाऊया, असंच येऊ,
चल, अरे कॉर्नरला जायचंय.
कोण तुला बघायला येत नाही. असं लोकांचा पण लोकांचा पण फोटो घेत जा.
जा काय बोलले तर पण तिने रेकॉर्ड ए बाय,
हे घेऊन जाऊ. आणि तन्वी तन्वी लसूण सोलताना पेरोळी काका आमचे नवरी मुलीचे काका.
हा, नवरी मुलीचे काका.
चला जाऊन येतो, ते भक्ती काहीतरी आणायला सांग.
पुड्याचं सामान आणायला जातोय. जातो तू?
फायनली Kokani gandhar Kalyan मध्ये हजर.
हो
तारीख किती आज? आज तारीख आहे अठरा दहा.
होय, हे चल जाऊया, ते पुढे काय ते पुढ्याचं सामान आणायला सांगते. गाडी घेऊन चालत जाऊया म्हणते ती. हो हे दोन द्या, अजून एक द्या याच्यातलं.
घेतलं इकडे बघ.
आपण बोलू होया की नाही.
हो, सांगणार मी, सांगतो ना, असं काही नाही.
मग मला व्हॉट्सअपवर पाठव तुला.
आम्ही तर सांगतो.
हा, माका व्हॉट्सअपवर सांग.
राग्याने सुरू. हा राग्याने सांगितलं नाही त्यांना. तर हे हा पुडा मी नंतर बनवतो, आधी जरा मस्त तोंड व्यवस्थित करून येतो. हसता की त्या तन्वी, ह्या हसता. ह्या ह्या केस कापायला आलो. हे बघा वाढलेत बघा किती. योगेश सोबत, योगेशचा मित्र आहे हा भूषण.
आपला भाऊ इथे यांची कटिंग चालू आहे, यांच्यानंतर आपला नंबर. भूषण भाई work in progress.
केस कापले बघा, लुक चेंज झाला माझा, लुक चेंज, वेगळाच दिसतोय. योगेशने पण केस कापले,
Look change, next level aura एकदम
look change वेगळा. Kalyan मध्ये येऊन यावर्षी केस.
नेक्स्ट लेवल ऑरा एकदम.
चला
भाऊ
झुकेगा नाही साला.
पुष्पा भाऊ काय करताय हो तुम्ही?
आपला पुडा झालेला आहे, साखरेचा पुडा आणि शिल्पाच्या मुलीचं लग्न.
शिल्पाच्या मुलीचं लग्न.
हे बघा कसं दिसतोय, कमेंट करून सांगा.
दादा मी बॅकग्राऊंड
हा इकडे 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 कसं दिसतोय कमेंट करून सांगा. मावशी मार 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 मार.
ए आई तो करतोय.
मावशीच्या घरी आलोय, तयारी सुरू आहे. काय केलं नाही, दुपारी आलो आणि तिकडे मस्तपैकी साखरपुडा तो बनवलेला आणि त्याच्यानंतर काय मस्त आराम केला जरा, संध्याकाळी झोपलो बऱ्यापैकी. आणि आता काळा तलावला फिरायला आलोय. इकडे योगेश कोणाचे तरी फोटो काढतोय, फोटो काढण्यात बिझी आहे. मस्त लाइटिंग एवढी भारी केली आहे सगळीकडे, मस्तच केली.
Kalyan मध्ये चांगले
Kalyan Kalyan Kala talaav.
करमणूक म्हणून आम्हाला चांगलं दिलंय.
हे बघ, हे पण येणार आहे, पॅडल बोट आहे वाटतं.
आता चालू होतील पॅडल.
हां, पॅडल बोट पण आहे, मस्त गेलं. शुभ सकाळ मंडळी, शुभ सकाळ. दुसरा दिवस आमचा आता, दुसरा दिवस उजाडलाय, वाजलेत बारा,
वाजले बारा,
बारा अकरा, पावणे अकरा,
दहा वाजले, साडे दहा.
साडे दहा.
पावणे अकरा झाले.
पावणे अकरा झाले, पावणे अकरा. रात्री लेट झोपलोय. बघा काय बनवलंय,
बाबा ती एवढ्या रांगोळ्या करते. नवीन कलाकृती.
जी एस
जी एस बनवला, जी आणि एस. आणि जोरदार तयारी सुरू आहे. मामा आलाय बघा, प्रसाद मामा. संध्याकाळी किती सातशे आहे sakkarappura मग साडेसात.
सहा साडेसहा.
छान होता.
अरे अरे
हे बघा जोरदार तयारी सुरू आहे. बघा हे सगळं घेऊन जायचंय हॉलवर.
नाही तोंडणार आहे.
व्हेज बिर्याणी. काय काय रे हॉलमध्ये आलोय. हॉलमध्ये मी, योगेश आणि प्रसाद मामा. हे बघा हा पट्टा लावला, ही लाईट लावली आहे बघा, चालू करून दाखवतो तुम्हाला कशी दिसते सांगा. <laughs> हे बघा असा काहीसा सेटअप केलाय. वरती फ्लॉवर लावले आणि हे आता परत गोंड्याचे माळा आणून लावले.
बाबा पैसे तुका काय ते देऊया काय तर को. ए चार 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 पण एकदम
हे वैतागला वैतागला. हा आदर्श, हा अक्षय.
तर फायनली आमचं डेकोरेशन कंप्लीट झालं आहे बघा. मामा तिकडे बल्ब लाईट पेटवतोय. अरे एक नंबर, कसं केलं कमेंट करून सांगा. चला बंद करून जाऊया मा.
आता
नाही चला चल. कॉन्ट्रॅक्ट, साखरपुड्याचं कॉन्ट्रॅक्ट आहे ना, हे बघा, ही माझी मावशी, मावशीनेच घेतलं आहे, त्यामुळे हे सगळं काम आम्हाला करावं लागतंय. हे बघा, मामा विमा सगळे काम करायला लागलेत. हा <laughs> अहो योगेश चाललाय स्पीकर घेऊन. कॅटरिंगचं कॉन्ट्रॅक्ट मावशीने स्वतःच घेतलं. <laughs> चला, मी माझ्या टेम्पोतनं सगळं सामान आणलंय, दाखवतो तुम्हाला. आणि हा योगेशचा मित्र आहे एकदम खास, खूप हेल्प करतोय बाबा. हा बघा, अरे एक नंबर बाबा, खूप मेहनत करतोय. हा आला आता हॉलवर सगळं सामान उतरवलं आम्ही, आता घरी जातो. आता रेडी होऊन हॉलवर येणार आम्ही सगळे, सगळी मावशी वगैरे सगळे आलेत.
हे लेफ्ट साईडून घेतो हा.
असं तसंच घेते. फायनली माझी रेडी तयारी झालेली आहे. <laughs> बघा योगेश, योगेशची पण तयारी झालेली आहे.
तर काहीसा असा दिसतोय.
योगेश बघा कसं दिसतोय. आणि मामा एक नंबर. चल जाऊया,
चला.
चला
ते बॅग घेऊ, बॅग घेऊ,
एसी बंद कर, एसी बंद कर.
कर कर.
बॅग घेऊ.
एसीचा रिमोट कुठे आहे रे?
सगळे सगळी लोक गेली हॉलवर, आम्ही लास्ट, मी योगेश आणि मामा सगळी हॉलवर गेली. अरे एक नंबर. चला चला पटापट, आप्पाला पाय नमस्कार करू. नवरी मुलगी बाहेर आलेली का? हो मस्त मस्त, अरे भारी. इकडे सगळी ना जेवणाची अरेंजमेंट सुरू आहे, वरती sakkarappura सुरू आहे. आम्ही काय मस्त टाइमपास फक्त मदत करतो इथे. आता हे पडदे वगैरे लावायला, हे काका खुर्च्या लावायला मदत करतायत इथे, <laughs> जबरदस्त काम करतायत. तिकडे हे चालू आहे, काउंटर काउंटर टेबल लावलं ते बघा त्यांनी. गडबड सुरू आहे सगळीकडे. हा काय करताय? हात धुताय?
भेटली भेटली, बाय. हे बघ, ह्या ह्या पुण्याक जाता. हा, ही चालली पुण्याला. हा बाय बाय, चालली. <laughs> engagement संपली बाबा, संपली. आता कामं सुरू झाली. आता टेम्पो घेऊन जाणार आहे हॉलवर, सगळं आणायचंय. आणि हा रिक्षा घेऊन, होय की नाही? तू बोल.
सामान उचलायला आता आम्ही चाललोय सामान आणायला.
हा आज आज होय,
सगळं झालंय प्रोग्राम, घरी गेलो, चेंज केले टी शर्ट वगैरे, टी शर्ट आणि चड्डीवर आलो आणि आता सगळं सामान आणतो.
हॉलवर सगळं आणायला जातोय.
दादानी ट्रक काढला, आदर्शांनी रिक्षा काढली आहे, सगळं घेऊन येणार आता.
आमची mausi सगळं संपल्यावर जेवायला बसली आहे बघा.
त्या त्या ह्यांचे दिले.
ही ही माझी मावशी हा, म्हणजे नवरी मुलगीची आई. हे मावशी, ह्याच सामान मग आणि काय नेवचा ती आहे ती सगळी. चला चला, आमका काढून द्या खयची ती, आम्ही नेतो. हे चल, आम्ही तिघेच जण हो. चला चल. फायनली ना सगळं सामान वगैरे घेऊन फायनली सगळं सामान घेऊन आता घरी आलोय आणि जाम दमलोय जाम. सकाळी डेकोरेशन करेपरेपासून आता सगळं, आणि आता सगळा sakkarappura आटपून सगळं सामान आणून ते आता उतरवणार आहेत. मस्तपैकी फ्रेश होणार आहे आणि झोपणार आहे. जाम दमलोय. तर हा छोटा छोटा एक भरपूर असं शूट नाही केलंय, पण जे काही केलंय साखरपुड्याचं ना ते हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. आणि शुभ दीपावली. मी घरी नाही आहे, मी Kalyan मध्ये आहे. माझी दिवाळी आता Kalyan मध्येच. चला बाय. ए योगेश, बस राहू दे.
हा गे दुपारी मा- आतमध्ये गेलती ना?
नाही, इथे इथेच उतरवलेलं. काय करू, मागे घेऊ?
मग ठीक आहे, मग राहू दे, बस झाली.
हा, गाड्या जाणार.
राहू दे गाड्या दोन.
चला बाय. सगळं आता उतरवतो सामान. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, love you. सावकाश हा, सावकाश
या, संपलं.
सावकाश येऊ.
टेबल पण तर दे जरा इथं, तर जरा काहीतरी मी उचलू शकतो.
धर धर, उचलू शकतो. एका वेळी परत नंतर नाही, नंतर नाही, नंतर नाही. सगळे मत्तीला आले हा, योग्याचे मित्र.
चला आता जाऊया आपण, गाडी खाली वर झाली, आपण निघूया आता.
झालं झालं, होय होय, चला, thank you.
Thank you. काय thank you, घरचे माझे.
<laughs>